मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंडळी, मला आज काही माहिती तुमच्यासमोर मांडायची आहे आणि माहिती अशी आहे की जी तुमच्याकडे स्टोअर असली पाहिजे. मला कौतुक आहे AIMIMच्या असदुद्दीन ओवेसी यांचं, ज्यांनी या स्फोटासंबंधी अगदी बिनधास्तपणे वक्तव्य करून टाकले. ते वक्तव्य ऐका.
क्विक रिएक्शन एक्शन टीम को एक घंटा लगा ऊपर जाने के लिए, और ये कमीने कुत्ते जो है नाम पूछकर मार रहे थे लोगों को, मजहब पूछकर मार रहे थे. अकाउंटेबिलिटी तो फिक्स होनी चाहिए भाई.
ऐकलं म्हणजे खरोखरच कौतुक केलं पाहिजे. ज्या वेळेला शरद पवार म्हणत होते की हा हल्ला वेगळाच आहे, आम्हाला माहीत नाही असं काही मारलंय का ते, महिलांना सोडलं त्याबद्दल अतिरेक्यांचं कौतुक करत होते पवार, त्यावेळी ओवेसी यांचं हे वक्तव्य खरोखर बरं वाटून जातं की किमान त्यांच्या मनात तरी या भावना आहेत. ओवेसी यांच्या या वक्तव्यावर मी कौतुकाच्या भावना व्यक्त करत असतानाच अजून एक रंजक माहिती माझ्यासमोर आली. बस ती माहिती मला आपल्यासमोर मांडायची आहे. ओवेसी यांचा पक्ष आहे AIMIM, all India इदियातुल काय मुसलमीन MIM असं काहीतरी आहे ते. तर त्या पक्षाचे छत्रपती संभाजीनगरचे खासदार होते इम्तियाज जलील. इम्तियाज जलील यांचा एक मुलगा आहे बिलाल, आणि या बिलालचं लग्न झालं ते जम्मू काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमधल्या एका उद्योजकाच्या घरातील कन्या जरीना आणि बिलाल यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये काश्मीरमध्ये पार पडला. आता हा हल्ला घडला त्याच्या आधी हे लग्न झालंय. तारीख होती 19 एप्रिल. मला ह्या विवाह सोहळ्याविषयीची माहिती द्यायची यासाठी की उगाच आपल्याला काही म्हणजे आपल्या भागातल्या नेत्याच्या मुलाचं लग्न झालं, बरेच जण कौतुक करत असतात की शाही झाला, हे झाला, ते झाला, त्याच्याविषयी मला तुम्हाला काही कल्पना द्यायची आहे. या विवाह सोहळ्याला अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. त्याच्यामध्ये काही फोटो तुम्हाला दाखवतोय ज्यात इम्तियाज जलील स्वतः, त्यांच्या पक्षाचे नेते असदुद्दीन ओवेसी आणि स्थानिक नेते, त्याच्यामध्ये ऑल पार्टीज हुरियत कॉन्फरन्सचे नेते मीर वाईज उमर फारूक सुद्धा उपस्थित होते. हे काश्मीरी सेपरेटिस्ट नेते म्हणून ओळखले जातात. मला बाकी फार काही म्हणायचं नाही आहे. बरं, यात तुम्हाला आणखी काही फोटो दाखवतो ज्या फोटोत तुम्हाला दिसेल की हा निकाहनामा वाचला तो याच मीर वाईज उमर फारूक यांनी.
आनंदाची एक गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की या मीरवाईज उमर फारूक यांनी 14वे मीरवाईज येथे आणि त्यांनी याचा निकाहनामा वाचलेला आहे आणि हे एक काश्मीरचे स्वतंत्रतावादी नेते आहेत, ज्यांना काश्मीर स्वतंत्र व्हावं असं वाटतं असे हे एक नेते आहेत, ज्यांच्यासोबत हे सगळे फोटो आपण बघतोय आणि निकाहनामा वाचणाऱ्यापैकी तेच हे एक आहेत. ऑल पार्टी हुरियत कॉन्फरन्सचे हे नेते पण आहेत आणि त्यांनीच हा निकाहनामा वाचलेला आहे. माहिती म्हणून, संदर्भ म्हणून ठेवा. काय आहे की या सगळ्या प्रकारामध्ये एक गोष्ट तुम्हाला मला दाखवायची आहे, ती म्हणजे यात गीत, संगीत, मॉडर्न कपडे, लत्ते हा सगळा एक व्यवस्था होती. नाच, गाणी असे सगळे कार्यक्रम होते. या कार्यक्रमाच्या काही सेकंदाच्या क्लिप्स काढून मी तुम्हाला एकत्रित करून दाखवतोय, त्या एकदा बघून घ्या. बघितल्या? या क्लिप्स बघितल्यावर त्यावरच्या काही कमेंट्स आहेत जोरदार आलेल्या, त्याही तुम्हाला मी दाखवतोय. या कमेंट्सचे एक स्क्रीनशॉट्स तुमच्या समोरून सरकत जातील, तेही जरा बघून घ्या. या स्क्रीनशॉटमध्ये तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये एक प्रश्न विचारलाय की असे नाचणे, गाणे, मुलींनी तोकडे कपडे घालून नाचणे, मुलींचं तोकड्या कपड्यातील उपस्थिती हे इस्लामला हराम आहे. जे बुरख्याचा आग्रह धरतात त्यांनी अशा स्वरूपामध्ये मुस्लिम मुलींना आधुनिकतेच्या नावाखाली तोकड्या कपड्यात नाचताना बघणे, त्याचं व्हिडिओ शूटिंग करणे, ते वेगवेगळ्या प्रोफाईलवरती अपलोड करणे कितपत योग्य आहे हा प्रश्न लोक विचारतायत, म्हणून तो तुमच्या समोर मांडतोय. बाकी विवाह सोहळा कुणाचा झाला, कसा झाला, काय झाला याच्याविषयी मला फारसं बोलायचं नाही आहे. त्याच्या पुढे जाऊया जरा. या कार्यक्रमाला एक कव्वालीचा कार्यक्रम सुद्धा झाला. 19 एप्रिलची घटना आहे. या कव्वालीच्या कार्यक्रमाला कोण उपस्थित होतं जरा कव्वाली ऐकूया. ऐकली? याला उपस्थित होते साबरी बंधू, साबरी ब्रदर्स यांची ती कव्वाली होती. आणि ही साबरी ब्रदर्स हे पाकिस्तानी कव्वाल आहेत हे मला तुम्हाला आठवणीनं सांगायचं आहे. पाकिस्तानी कव्वाल, सेपरेटिस्ट नेता, काश्मीरमध्ये विवाह, आणि बरंच काही. बाकी या विवाह समारंभाच्या निमित्ताने नवपरिणित दाम्पत्याला खूप खूप शुभेच्छा. त्यांचं विवाहोत्तर आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो एवढ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी मी मांडलेल्या विषयाकडं जरा बारकाईनं बघावं एवढंच सांगतो. नमस्कार.